आज आपण उन्हाळा स्पेशल छान अशी रेसिपी पाहणार आहोत. शरीराला थंडावा देणारी ही रेसिपी आहे. तोंडाला चव येईल, जेवण जात नसेल तर ह्या पद्धतीची रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण बनवणार आहोत ती म्हणजे ज्वारीची भाकरी. ज्वारी सगळ्यांनाच माहीत आहे की ज्वारी ही थंड असते, शरीरासाठी थंड असते, म्हणून ज्वारीची भाकरी आपण आधी पाहणार आहोत. मग नंतर त्याच्यावरची मस्त चटपटीत आणि चटणीसुद्धा शरीराला थंडावा देईल अशी चटणी बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आता भाकरी बनवून घेऊया. पाणी टाकून भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी छान अशी भाकरी कशी तयार करायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, भरपूर अशा टिप्स देणार आहे. भाकरीचं पीठ भिजवताना हे पीठ खूप सैल नाही आणि खूप घट्ट नाही, छान मीडियम सैलसर पीठ भिजवायचं, म्हणजे भाकरी खूप छान होते, गचगच होत नाही. तर या भाकरीचं पीठ मळताना पीठ मळून झाल्यानंतर त्याला छान रगडून रगडून असं मळायचं, म्हणजे भाकरी चवीला अप्रतिम लागते. छान असं पीठ मळल्यामुळे भाकरी छान देखील होते. तर अशा पद्धतीने छान रगडून असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचा एक गोळा तयार करून घेऊया आणि मस्त आपण भाकरी थापून घेणार आहोत. तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता बऱ्याच बरीच पीठ जे आहे भाकरीचं ते छान मळून घेतलेलं आहे. आता आपण भाकरी थापायला सुरुवात करणार आहोत. आता कोरडं पीठ टाकून भाकरी थापून घेऊया. वरूनही कोरडं पीठ टाकायचं आहे आणि छान अशी गोल भाकरी आपण थापणार आहोत. खूप जाड नाही, खूप बारीक नाही, मीडियम अशी छान भाकरी आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपली भाकरी तयार झालेली आहे. एका साईडला तवा देखील गरम करून घेतलेला आहे. तवा गरम करून घ्यायचा भाकरी बनवण्याच्या अगोदर. गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग भाकरी टाकायची आहे. तर छान गोल अशी मस्त भाकरी तयार झालेली आहे. आणि बघा, ही भाकरी अगदी सांजोरीसारखी फुग्यासारखी छान फुलून येते, इतकी मस्त भाकरी तयार होते. आता भाकरी टाकताना कशी टाकायची तर हे बघा, भाकरी अशा पद्धतीने दोन्ही हातांवर घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवलं तशा पद्धतीने दोन्ही हातांवर घ्यायची. याच्या मागचं कारण दोन्ही हातांवर घेतली आणि तव्यावर हळूच टाकायची, असं केल्यामुळे भाकरीला फोड येत नाही, म्हणजेच फुगे येत नाही आणि भाकरी छान फुलते आणि फुल भाकरी फुलली की ती मध्ये गचगच होत नाही, मस्त अशी तयार होते. आता भाकरीला वरून आपण पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावताना भराभर लावायचं, नाही तर मग इकडे लावताना तिकडे सुकून जाईल, असं नाही करायचं. संपूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे, कुठेच कोरडी भाकरी सोडायची नाही आणि पाणी पूर्णपणे कोरडं हो होऊ द्यायचं नाही. जर पूर्ण भाकरी कोरडी झाली वरची पाणी लावल्यानंतर तर ती भाकरी कोरडी होते, तिला तडे दे जातात, म्हणून भाकरी थोडीशी ओलसर असतानाच पलटवून घ्यायची आहे. पाणी लावलं की अगदी थोडंसं अर्धा सेकंद थांबायचं आणि लगेच भाकरी पलटवून घ्यायची आहे. तर आता भाकरी पलटवून घेऊया. बघा, वरचं पाणी थोडंसं अगदी कमी झालेलं आहे, मग भाकरी पलटवून घेतली. आता खालची बाजू आपण भाजणार आहोत, तर भाजताना गॅस या ठिकाणी थोडा मीडियम ठेवायचा आहे. सुरुवातीला भाकरी पलटवल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर एवढी भाकरी छान अशी भाजून घ्यायची आणि मग नंतर गॅस आता आपल्याला फास्ट करायचा आहे आणि फास्ट गॅसवर आता आपण भाकरी भाजून घेणार आहोत. बघा, एकसारखी छान अशी खमंग भाकरी भाजली गेलेली आहे. आता पुढची बाजू भाजून घेणार आहोत. तर बघा, अगदी सांजोरीसारखी फुग्यासारखी छान अशी भाकरी फुलून आलेली आहे. मस्त गोल गरगरीत भाकरी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही भाकरी चवीला अप्रतिम लागते. खमंग भाजून घेतलेली आहे, अजिबात गजगज लागत नाही. भाकरी काढून घेऊया. तर छान अशी मस्त चविष्ट भाकरी या ठिकाणी आपली तयार झाली आहे. डिशमध्ये काढून घेऊ आणि भाकरीसोबत खाण्यासाठी आता मस्त छान त चटणी बनवणार आहोत. भाजीसुद्धा फिकी पडेल इतकी छान चटणी तयार होते. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की छान काहीतरी वेगळं असावं, रोज रोज तीच तीच भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर नवीन पद्धतीची चटणी मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, वरचा भाकरीचा जो पोपडा आहे, पोपडा म्हणतात किंवा पापुद्रा म्हणतात, तर वरचा भाग अलगदपणे वर झालेला आहे छान. आता चटणीसाठी आपल्याला लागणार आहे एक छोटा बारीक कट केलेला कांदा आणि दोन लसूणच्या पाकळ्या मी पातळ आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. लसूण आणि कांदा एकत्र करून भाकरीवर टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. नंतर आता थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहोत. फिक्की आहे म्हणून टाकते आहे, तिखट असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायची आहे. नंतर आता आपल्याला टाकायचा आहे एक चमचा तेल आणि ह्याला छान असा चटपटीतपणा यावा म्हणून अर्धा लिंबूचा रस टाकणार आहोत. आणि नंतर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर. कांदासुद्धा कांदा कोथिंबीरसुद्धा शरीराला थंडावा देते. म्हणजे ही रेसिपी अगदी उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी तर आहेच, परंतु भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर नक्की ही चटणी बनवून बघा भाकरीवर. अगदी तुम्हाला रोज बनवून खा खावीशी वाटेल इतकी छान तयार होते. रेसिपी नक्की सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ह्या भाकरीचा आणि चटणीचा आस्वाद घेता येईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.